प्रिय मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. आज सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस शनिवार. सादर करत आहे अंजली चि चिपलकट्टी यांच्या माणूस असा का वागतो यामधील हा भाग. असंख्य अदृश्य पण शक्तिशाली असे नैसर्गिक, सामाजिक, सांस्कृतिक प्रवाह आपल्या वृत्ती आणि वर्तनावर प्रभाव पाडत असतात. आपल्या वैयक्तिक वर्तनाचा कर्ता आपणच असतो असा फील आपल्याला येतो, पण ज्या परिस्थितीच्या सापट्यात आपण असतो ती योगायोगानं आलेली असते असं समजणं मूर्खपणाचं, भोळेपणाचं ठरेल. मानवी वैयक्तिक वर्तन आणि समूह वर्तन हे एकमेकांपासून वेगळे करता येत नाहीत. किंबहुना त्या एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्यासारख्या परस्पर पूरक असतात. याचा मोठा पुरावा म्हणजे माणसाच्या बहुतांश भावना, वृत्ती समाजाशी निगडीतच असतात. समजा एक माणूस आपल्या खोलीत बसून विचार करून काही निर्णय घेतो किंवा घरात मित्र मैत्रिणींबरोबर बोलतो, तेव्हा त्याला आपलं हे वर्तन स्वेच्छेनं केलेलं आहे असंच वाटत असतं. प्रत्यक्षात त्याच्यावर त्यानं पाहिलेल्या अनेक घटनांचा, माध्यमावर वाचलेल्या गोष्टींचा, अगदी सिनेमाचा देखील अदृश्य प्रभाव सतत काम करत असतो. हे प्रभाव एकत्रितपणे आपल्यावर परिणाम करतात आणि त्यातून आपल्या धारणा, वर्तन घडत असतं. काही वेळा मात्र वैयक्तिक वृत्ती आणि सामाजिक प्रवाह यांच्यातले टकराव आंतरविरोधाच्या रूपानं आपल्यासमोर उभे ठाकतात. तेव्हा मात्र यांच्यातले टकराव आंतरविरोधाच्या रूपानं आपल्यासमोर ठाकतात तेव्हा मात्र आपण कर्त्याची भूमिका बजावू शकतो आणि प्रवाहाला वेगळं वळण देऊ शकतो. अनेक दृष्ट्या लोकांनी ते अशी दिली आहेत. म्हणूनच आज आपण हुकुमशाही, सरंजामशाही हद्दपार करत लोकशाहीत जाग जगतो आहोत. मानवी वर्तन आणि त्याचं मानसशास्त्र यांच्या अभ्यासात अगदी प्राचीन काळापासून माणसानं रस घेतला आहे. जगातल्या वेगवेगळ्या समूहात इजिप्त, पर्शिया, भारत अशा प्रदेशात तत्त्वज्ञानाच्या अंगाने त्यावर खल झालेला दिसतो. पतंजलीची योगसूत्र शरीर आणि मनाचा एकत्रित विचार करतात. त्याची सुरुवात दोन हजार पाचशे वर्षापूर्वी झाली. बुद्धानं तर मनाच्या आत खोल बुडी मारून जी रत्न मिळवली ते आज तर अधिकच प्रस्तुत आहेत. वेल्स, सॉक्रेटिस, हिप्पोक्रिटस, प्लेटो या ग्रीक तत्ववेत्यांनी मनाच्या विविध अवस्था, त्याचे आजार, त्याचा मेंदूशी संबंध असू शकतो याविषयी अभ्यास केला होता. इस्लामच्या उदयानंतर ॲव्हेसिना आणि इतर मुस्लिम तत्ववेत्यांनी भारतीय आणि ग्रीक ग्रंथाची भाषांतरं करून हा अभ्यास चालू ठेवला. बाराव्या शतकात या अनेक ग्रंथाचं लॅटिनमध्ये भाषांतर केलं गेलं आणि नंतर युरोपात रेनेसा काळात त्यावर कळस चढला. Descartes, John Locke, David Hume, John Stuart Mill, Spinoza, Rousseau, Schelling, Hartmann, Kierkegaard अशा अनेक तत्त्ववेत्यांनी मानवी स्वभाव, वृत्ती, वर्तन याविषयी चिंतन केले आहे. फ्राईडच्या मनोविश्लेषणाच्या चिंतनाचा प्रभाव तर अजूनही अनेक जणांवर आहे. त्याच्या अनेक कल्पना वादग्रस्त ठरल्या, कारण बऱ्याच कल्पना परस्पर विरोधी होत्या आणि त्यासाठी तो वस्तुनिष्ठ पुरावे सादर करत नसे. तरी जाणीवेच्या बरोबर नेणिवेचे अस्तित्व असतं हा विचार त्यानं रुजवला. या विषयावर इतरही अनेक थोर माणसांनी काम केलेलं आहे. या सर्वांचा इथे उल्लेख करणं शक्य नाही असं नमूद करून पुढे जाऊ. ढोबळ मानानं असं म्हणता येईल की मानवी वृत्तीविषयी अधिक जाणून घेण्याची मानसशास्त्रीय पद्धतीची सुरुवात एकोणीसाव्या शतकात झाली, तरी ती प्रत्यक्ष निरीक्षणापेक्षा चिंतनावर आधारित होती. कार्ल पॉपरच्या विज्ञान पद्धतीविषयी गती मिळाली. मेंदू विच्छेदनातून अनेकांनी मेंदूचा अभ्यासही फार पूर्वीपासून चालवला होताच, पण त्याला खरी झळाळी मिळाली ती विसाव्या शतकात. माणूस म्हणजे जणू कोरी पाटी असून त्याचं वर्तन त्याच्या पर्यावरणातील घटकानुसार घडवता येतं असा एक प्रवाह आहे, ज्याला वर्तनवाद असं म्हणतात. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला याचा खूप प्रभाव होता. वर्तनवादाचा जनक वॉटर्स वॉटसन आणि नंतर ते पुढे नेणारा स्किनर यांनी असं मांडलं की प्रतिसाद नेहमी बाह्य उद्दीपनामुळे येतो, म्हणून बाह्य पर्यावरणाचं पर्यावरणच अधिक महत्त्वाचं. पर्यावरणात बदल केल्यावर प्राण्यांचं वर्तन कसं बदलतं याची निरीक्षण करून त्यातले पॅटर्न शोधणं असा वर्तनाचा वैज्ञानिक अभ्यास पहिल्यांदाच केला गेला. हे भरीव योगदान वर्तनवादानं केलं. माणसाला जसा उद्दीपना मिळतात तसा त्याचा प्रतिसाद असतो आणि त्यातून कंडिशनिंग होऊन त्यांचं वर्तन हवं तसं बदलता येतं. याविषयी अनेक प्रयोग करत ही थिअरी विकसित झाली. मात्र जो प्रतिसाद देतो त्या माणसाच्या आंतरिक नैसर्गिक क्षमतांना प्रेरणा काय आहेत, त्या कुठून येतात, मेंदूत अंतर्मनात काय प्रक्रिया चालू असतात याला फारसा महत्त्व दिलेलं नाही. ही मोठी त्रुटी या थिअरीत आहे. केवळ बाह्यवर्तनाच्या निरीक्षणावर बेतलेली असल्यानं तिची प्रगती एकमितीय होऊन ती सीमित राहिली. शिक्षण क्षेत्रातील काही लोकांनी काही संकल्पनाच चुकीचा अर्थ लावल्यानं मुलांच्या वर्तन विकासाविषयी अयोग्य पायंडे पडले. उदाहरणार्थ, पनिशमेंटमुळे वर्तन कसं बदलता येतं, एकतर्फी शिकवणं वगैरे. नंतर पुढे कॉग्निटिव्ह विज्ञानाकडून तिला अनेक आव्हानं मिळाली. विसाव्या शतकाच्या उत्तरार्ध कॉग्निटिव्ह सायन्स अर्थात बोधनात्मक विज्ञानाच्या मार्गानं माणसाच्या वृत्तीविषयी संशोधन सुरू झालं. मानवी वर्तनाचा अतिप्रचंड आवाका एकाच विद्याशाखेच्या अभ्यासातून होणं शक्य नाही हे अनेकांच्या लक्षात येत होतं. त्यातूनच आंतरविद्याशास्त्रीय अभ्यास करण्याची गरज अधोरेखित होत गेली. यात एखाद्या विशिष्ट विषयाच्या खोलात जावं लागलंच, पण त्याची सांगड इतर दहा बारा वेगवेगळ्या शाखांच्या अभ्यासाशी घालून एकत्रित आणि पूरक संशोधनातून वाटचाल सुरू झाली आणि बरेच धागे हाती गवसायला सुरुवात झाली. कोणत्या आहेत या विद्याशाखा? तत्त्वज्ञान, मानसशास्त्र, मानववंशशास्त्र, भाषाशास्त्र, समाजशास्त्र, न्यूरोसायन्स, मेंदूविज्ञान, उत्क्रांती, जनुकशास्त्र आणि वर्तनशास्त्र, जीवाश्मशास्त्र, पुरातत्वशास्त्र, कृत्रिम बुद्धिमत्ता अशा विविध शाखांच्या संशोधकांनी ज सबळ पुराव्यांच्या आधारे वैज्ञानिक पद्धतीनं अभ्यास तर केलाच, पण आपले निष्कर्ष सतत दुसऱ्या शाखांच्या निष्कर्षाशी ताडून पाहिले. जे जुळले नाहीत त्यावर वादविवाद घालत पुन्हा अभ्यास केला. त्यामुळे त्या आधुनिक आंतरविद्याशाखीय अभ्यासाचा प्रवास खूप आश्वासक ठरला आहे. माणसाचं वर्तन घडवणाऱ्या उर्मी वृत्ती येतात कुठून? जनुकातून, मेंदूतून की पर्यावरणामुळे घडतात? कोणत्या ज जन्मतः असतात आणि कोणत्या नंतर तयार होतात? पर्यावरणाच्या प्रभावामुळे कोणत्या वृत्ती बदलता येतात? या अशा अनेक प्रश्नांना भिडत, अंदाज करत, ते खोडून काढून नवीन उत्तर शोधत हा प्रवास अजूनही चालू आहे. प्रिय मित्रमैत्रिणींनो, खूप विचार करायला आणि विचारांना एक चांगली दिशा द्यायला हे पुस्तक आपल्याला प्रवृत्त करत आहे. काही जणांना थोडंसं जड वाटण्याची शक्यता आहे, पण जे समजत नाही तेच थोडंसं असं वाटतं, पण समजून घेतलं तर सगळं सोपं असतं. तुमच्या प्रतिसादाची वाट पाहत आहे. तुमची बाई, तुमची मैत्रीण. आजच्या दिवसासाठी खूप खूप शुभेच्छा. Palawi परिवार व शब्दशिल्प वाचनाकडून धन्यवाद. वंदे मातरम.